स्थानिक भुरे लेआउट बोरगाव मेघे येथे सिद्धिविनायक गणेश उत्सव मंडळ द्वारे नृत्य स्पर्धेचे आयोजन केले होते. त्यावेळी मंडळाचे अध्यक्ष मंगेश डाखोरे, मंडळ उपाध्यक्ष मंगेश खेवले, मंडळ सचिव राजेंद्र खेवले, संजय बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष सतीश गवळी, मंडळ कोषाध्यक्ष ऋषिकेश पारिसे, मंडळ ज्येष्ठ पदाधिकारी राजूभाऊ पारिसे उपस्थित होते. उपस्थितांना संबोधित करत असताना मंडळ अध्यक्ष मंगेश डाखोरे म्हणाले की सामाजिक एकता, सलोख्याची भावना, आपली संस्कृती जोपासणे आवश्यक असून लहान मुलं मुलींच्या सुप्त गुणांना वाव देणे हे आपले कर्तव्य आहे. आपली संस्कृती व आपला इतिहास त्यांना माहीत असावा. आपली अशीच सोबत व ताकद माझ्या सोबत राहिल्यास भविष्यातील गणेशोत्सव याहीपेक्षा चांगला साजरा करण्यात येईल. मान्यवरांचे व मंडळाचे सहमतीने प्रथम पुरस्कार गायत्री केचे, द्वितीय पुरस्कार गौरी गव्हाणे, तृतीय प्रांजू सोनकर, आहणा विजयकर, ईश्वरी गुरनुले, वैष्णवी नागरे यांना प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात आले. सर्व विजेत्या स्पर्धकांना रोख रक्कम व मंडळाद्वारे प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले व सहभागी सर्व मुलामुलींना प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. हाडपक्या गणपती रायाची स्थापनेपासून विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन मंडळाद्वारे करण्यात आले व दररोज मंडळाच्या वतीने परिसरातील नागरिकांच्या सहकार्याने भव्य लंगरचे आयोजन करण्यात आले. पुढील इतर कार्यक्रमात बोरगाव मेघे येथील नागरिकांनी मुलामुलींनी भाग घ्यावा असे आवाहन मंडळाच्या वतीने करण्यात आले. कार्यक्रमाचे यशस्वीसाठी मंडळ अध्यक्ष मंगेश डाखोळे व उपाध्यक्ष मंगेश खेवळे यांच्या मार्गदर्शनात ऋषिकेश पारिसे, निलेश डाखोरे, नितेश पारिसे, अनिल नागरे व मंडळातील इतर सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाला परिसरातील नागरिकांची शेकडोच्या संख्येने गर्दी होती. MAHA NEWS 7साठी प्रतिनिधी सतीश काळे, वर्धा.